मराठा योद्धा मनोज जरांगे हे 27 तारखेला अंतरवाली सराटी येथून निघाले आहे. न्यायालयाच्या आदेशांवर मनोज जरांगे म्हणतात, अचानक कुठलातरी कायदा देवेंद्र फडणवीसांना देखील केलं यांनी लक्ष. मुंबई उच्च न्यायालयाने मुंबईत आंदोलनाची परवानगी नाकारल्यानंतर मनोज जरांगे पाटील त्यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. आपण बघूयात. मराठा आरक्षणाची भूमिका मांडणारे मनोज जरांगे पाटील गेल्या काही दिवसांपासून पुन्हा चर्चेत आले आहे. राजधानी मुंबईत येऊन पुन्हा उपोषण करायचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. त्यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशीच म्हणजे 27 ऑगस्ट रोजी ते अंतरवालीतून निघाले आहेत. 29 ऑगस्ट रोजी मुंबईला उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. मात्र ते अंतरवालीतून निघण्याच्या एक दिवस आधी मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना धक्का दिला आहे. न्यायालयाने त्यांना मुंबई आंदोलन करायची परवानगी नाकारली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्या आंदोलनाबाबत संदिग्धता निर्माण झालेली असतानाच न्यायालयाच्या निर्णयावर त्यांनी त्यांची भूमिका देखील मांडली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय तरी काय? मुंबई उच्च न्यायालयाने मंगळवारी दिलेल्या निकालात मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत आंदोलनाची परवानगी नाकारली आहे. गणेशोत्सवाच्या काळातच हे आंदोलन होत असल्याचा मुद्दा उपस्थित करत उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेकर्ते व सरकारची बाजू ऐकल्यानंतर न्यायालयाने आंदोलनाचा परवानगी नाकारल्याने आदेश दिले. गणेशोत्सवात मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी होत असताना त्यात मराठा आंदोलकांची मोठी गर्दी होईल आणि मुंबईकरांची गैरसोय होईल. शिवाय गणेशोत्सवाच्या बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलिसांवर या आंदोलनामुळे अधिक ताण येईल असं न्यायालयाने यावेळी नमूद केलं होतं. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी परवानगीशिवाय आंदोलन करता येणार नाही असं देखील त्यांनी सांगितलं. त्यांना परवानगी देण्यात आली तरी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होण्याची तसेच कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी त्यांनी मुंबईऐवजी खारघर येथील जागेचा आंदोलनासाठी पर्याय द्यावा असंही न्यायालयाने नमूद केलं होतं. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचा हल्लाबोल देखील कोणावर? दरम्यान न्यायालयाच्या आदेशानंतरही मनोज जरांगे पाटील आज अंतरवालीतून मुंबईच्या दिशेने निघाले. यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला. देवेंद्र फडणवीसांना चूक झाकायची म्हणून ते देवदेवतांना पुढे करत आहेत. त्यांना सांगून 4 महिने झाले, आता देवदेवतांना पुढे करून त्यांच्या आडून गरीब मराठ्यांवर अन्याय केला जात आहे असं मनोज जरांगे पाटील या ठिकाणी म्हणाले. न्यायालयाने आंदोलनाला तसा नकार दिलेला नाही. त्यांनी अचानक या 2-4 दिवसात नवीन कायदा काढलाय. त्यांची तारीख 27 ऑगस्ट आहे. इतर कुठल्याच बाबतीत त्यांनी आपल्याला बोलायला जागा नाही, कारण सगळ्या कार्यालयात आपण रीतसर लेखी निवेदन सादर केले आहे. त्यामुळे आपल्याला त्यांना कुठेच अडवता येत नाही. त्यामुळे त्यांनी अचानक हा कायदा आणला. 2025चा तो कायदा आहे, त्यानुसार परवानगी घेतली नाही असं म्हटलंय असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. सरकारच्या भूमिकेवर मनोज जरांगे पाटील यांचा युक्तिवाद झाला. दरम्यान राज्य सरकारच्या भूमिकेवर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत युक्तिवाद केला आहे. तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही, आमच्या वकिलाला माहिती नाही, तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहीतच नाही, आम्हाला निघायच्या वेळेला सांगतात असं अमुक अमुक याचिका दाखल केली आहे. याचिका ही नेमकी कालच केली, त्या आधी सांगायला हवं होतं. आम्ही न्यायालयाला सन्मान करतो, आमची ही बाजू आम्ही मांडली असती. लगेच देवेंद्र फडणवीसांचा महाधिवक्ता उभा राहिला आणि निकालही लावून घेतला.
असं कसं होऊ शकतं, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी उपस्थित केला. ही लोकशाही राहिलेली नाही. इंग्रजांच्या काळातही उपोषण रोखली गेली नाहीत, पण देवेंद्र फडणवीसांच्या काळात हे होतंय आणि मग पुन्हा म्हणतात की आम्ही बोलतो. आम्हाला निकाल काल 3 वाजता आला, आज आम्ही निघणार होतो. एका रात्रीत आम्ही काय करायचं? देवाच्या नावाखाली, गणेशोत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीसांनी डाव साधला. अचानक याचिका दाखल केली. लोक त्यांचे म्हणणे मांडणारेही त्यांचेच आणि लगेच निकालही लावून घेतला. आम्हाला माहिती आहे की न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार आणि न्यायही देणार, कारण आम्हाला आधाराला तेवढीच जागा आहे. आमचेही वकील तिथे आमची बाजू मांडतील. गेल्यावेळीही न्यायदेवतांनी आम्हाला न्याय दिला होता, असा आशावाद जरांगे पाटील यांनी या ठिकाणी व्यक्त केला. नेमकं तुम्हाला तरी काय वाटतं, मनोज जरांगे पाटील आता मुंबईला गेल्यानंतर वापस माघारी येतील की सरकारला झुकावं लागेल? आता तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. मोर्चामध्ये तुम्ही सामील झाला आहात का ते देखील नक्की कमेंट करून सांगा. पुढची भूमिका जी काही असेल ती मनोज जरांगे पाटीलच घेतील असं मला वाटतं. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर येत जाणार आहे, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका आणि कमेंट केल्याशिवायही कुणीही जाऊ नका.